नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून जिल्हा पोलीस दलाकडून विविध गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेले सुमारे 42,02,000 रुपयांच्या मुद्देमालाचे वितरण काल दिनांक 10 रोजी जिल्हा न्यायालयाच्या प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या हस्ते करण्यात आले. हा मुद्देमाल वितरण सोहळा 2025 पोलीस मुख्यालयातील विविध उपयोगी हॉलमध्ये पार पडला.
बोला मॅडम.
नमस्कार. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे आज जो प्रोग्राम आयोजित केला आहे आपल्या धुळे जिल्ह्यातील पोलीस मुख्यालयामार्फत आणि त्याला मार्गदर्शन करणारे आपले SP Shri Dhule साहेब, हा अत्यंत खूप सराहनीय असा प्रोग्राम आयोजित केला आहे, जेणेकरून की ज्या आपल्या नागरिकांचे त्यांच्या वस्तू म्हणजे जसं की सोनं असेल, चांदी असेल, पैसे असतील, गाड्या असतील, त्या चोरी गेल्या होत्या आणि अथक परिश्रम करून आपल्या धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस यंत्रणेने त्या परत मिळवून दिल्या आहेत त्यांना आणि त्यामुळे त्यांना आज लाभार्थ्यांना सर्व आज जो त्यांचा वस्तू चोरीला गेलेला परत देण्याचा सोहळा आयोजित केला आहे तो अत्यंत सेलिब्रेशन करण्यासारखा आहे आणि आजचा दिवस फार सफल झाला असं मला वाटतं. त्यामुळे सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि पोलीस यंत्रणेला माझ्याकडून खूप शुभेच्छा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.